नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विविध प्रश्न आहेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्णपणे व्यवस्थित बघा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचावा, त्यामुळे आपण या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मित्रांनो, पाहूया मग आपल्या मनातील शंका व त्याचे समाधान व त्याची योग्य अशी उत्तरे. मित्रांनो, आपण पहिला प्रश्न पाहूया. प्रत्यक्ष कामाला जावे लागेल की घरी बसून विद्यावेतन मिळेल? मित्रांनो, भरपूर मना मुलांच्या मनामध्ये ही शंका आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा जसे महिलांना मानधन मिळत आहे त्याप्रकारे मानधन मिळेल की प्रत्यक्ष कामाला जावे लागेल? तर या प्रश्नाचे आता आपण सविस्तर उत्तर पाहूया. मित्रांनो, कुशल मनुष्यबळाचा विकास करणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत ज्या आस्थापनेवर आपल्याला काम मिळेल तेथे आपल्याला नियमितपणे कामाला जावे लागेल. आपल्याला घरी बसून कोणत्याही प्रकारचे विद्यावेतन मिळणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मनातील पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की एका महिन्यात आपल्याला किती दिवस रजा मिळतील? चला तर मग पाहूया या प्रश्नाचे उत्तर. मित्रांनो, साधारणतः दोन ते तीन दिवस किरकोळ रजा आपल्याला मिळू शकतात, परंतु जर आपण दहा दिवसापेक्षा जास्त दिवस घरी राहिलात तर त्या महिन्याचे विद्यावेतन हे आपणास मिळणार नाही. मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या मनातील पुढचा प्रश्न आहे की या योजनेअंतर्गत पेन्शन किंवा डी सी पी एस योजना लागू होईल काय? मित्रांनो, या योजनेत किमान वेतन कायदा किंवा भविष्य निर्वाह निधी कायदा लागू नाही, त्यामुळे पेन्शन किंवा डी सी पी एस योजना लागू होणार नाही. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपण व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, सहा महिन्याच्या परिवीक्षाधीन कालावधी किंवा इंटर्नशिप कालावधी संपल्यानंतर पुढे काय होईल? मित्रांनो, या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचा जी आर जर पाहिला तर तेथील चार पॉईंट पाच क्रमांकाची तरतूद आपण पाहूया. तर ही तरतूद आहे, या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेला उमेदवार संबंधित उद्योग किंवा आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. म्हणजेच मित्रांनो, आपण सहा महिन्यानंतर जर त्यांना वाटले तर ते आपल्याला अजून आपला कालावधी हा वाढवू शकतात, त्यामुळे हा कालावधी भविष्यात वाढू शकतो, याची आपण नोंद घ्यावी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आपण पाहूया, आपण काम केलेल्या महिन्याचे विद्यावेतन आपल्याला कोणत्या पद्धतीने मिळेल? मित्रांनो, अर्ज करतेवेळी तुम्ही दिलेल्या बँक खात्यावर डी बी टी या पद्धतीने आपले विद्यावेतन हे प्रत्येक महिन्याला जमा होणार आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया. आपण योजनादूत हे नाव तर ऐकले असेल, तर योजनादूत हे पद काय आहे, तर त्याचे उत्तर आपण पाहूया. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या जी आरमधील सहा नंबरची तरतूद पाहिली तर तेथे दिलेले आहे की महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार व प्रसिद्धी करण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येमागे एक या नियमानुसार पन्नास हजार योजनादूत या पदांची निर्मिती करण्यात येणार आहेत. मित्रांनो, या पदाची निर्मिती देखील या योजनेअंतर्गत होणार आहे, त्यामुळे आपली या पदासाठी देखील नेमणूक होऊ शकते, याची आपण नोंद घ्यावी. मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांच्या मनातील शंका आहे की कोणत्या पदावर आपली निवड होईल, तर या प्रश्नाचे आता आपण उत्तर पाहूया. मित्रांनो, आपली निवड ही शिपाई, लिपिक, वरिष्ठ लिपिक, कक्षसेवक किंवा संबंधित विभागाच्या गरजेनुसार रिक्त असलेल्या पदावर आपली निवड होऊ शकते किंवा मित्रांनो, आपली योजनादूत या पदावर देखील निवड होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर आपण व्हिडिओला लाईक अवश्य करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचेल व व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे की कोणत्या शासकीय विभागात आपली निवड होईल. मित्रांनो, आपण तर फॉर्म भरला आहे, परंतु आपल्याला कोणत्या विभागात निवड होईल याचे आता आपण उत्तर पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या विविध बावीस शासकीय विभागात आपली निवड होऊ शकते, तसेच इतर खाजगी विभागात देखील निवड होणार आहे. मित्रांनो, शासनाचे बावीस विभाग कोणकोणते आहेत ते पाहण्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमधील पी डी एफ लिंकला ओपन करा व ते विभाग आपण सविस्तरपणे पाहू शकतात. मित्रांनो, या प्रश्नाव्यतिरिक्त आपल्या मनात अजून जर शंका असतील तर त्या आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. त्या सर्व शंका व समस्या यांचे उत्तर मी कमेंट बॉक्समध्ये नक्की देईल. तत्पूर्वी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत पोहोचेल व त्यांना देखील या योजनेचा लाभ होईल. व मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.